मित्रांनो, उत्तर प्रदेशातील खुर्रम नगरमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओत बाईकवरून जात असणाऱ्या तरुणाला एक तरुणी चपलेने मारताना दिसत आहे. मागील एका बाईक स्वाराने हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना एकोणीस मे रोजी घडली आहे. या व्हिडिओत एक मुलगा आणि मुलगी बाईकवरून जाताना दिसत आहेत. बाईकवरून जाताना अचानक मागे बसलेली मुलगी हातात चप्पल घेते आणि बाईकस्वार मुलाला मारायला लागते. ती त्याला खूप मारते. मित्रांनो, या व्हायरल झालेल्या व्हिडिओत मुलगी बाईक स्वाराला चौदा सेकंदामध्ये तब्बल वीस वेळा चपलेने मारताना दिसत आहे. बाईकवरून जात असलेला मुलगा देखील तिला काहीच बोलताना दिसत नाहीये. उलट तो बाईक देखील थांबवत नाहीये. दोघेही बाईकवरून जात असताना भांडताना आणि मारताना दिसत आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओतील ही मुलगी खूप जास्त रागात दिसत आहे. ती रागाच्या भरात मुलाला अपशब्द बोलताना देखील दिसत आहे. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीसही या बाईक स्वाराचा शोध घेत आहे आणि तपास करत आहे. ज्यात मुलीची हाणामारी किंवा बाईकवर जाताना रोमांस करताना अनेक असे व्हिडिओ व्हायरल होत असतात, त्यात पोलिसांचं बारकाईने लक्ष आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहे. आपले काही प्रतिक्रिया असल्या या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.